ahmednagar शहरात आयोजित पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या सभेदरम्यान होणारी गर्दी लक्षात घेता शहरातील वाहतूक मार्गात बदल करण्यात आलाय. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आदेश काढलेत. लोकसभा निवडणूक 2024चे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील भाजपचे महायुतीचे उमेदवार सुजय vikhe यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र modi यांची अहमदनगर शहरात 7 मे रोजी प्रचारसभा आयोजित करण्यात आली आहे. शहरातील संत निरंकारी भवन येथील मैदानावर ही प्रचारसभा घेण्यात येणार असून या सभेसाठी अहमदनगर जिल्ह्यासह maharashtraतून मोठ्या प्रमाणात नागरिक अहमदनगर शहरात येणार आहे. त्यामुळे अहमदनगर शहरात मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी होऊन वाहतूक कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तसेच नगर शहरातून पुणे, मुंबई, विदर्भ, मराठवाडा आदी ठिकाणांना जोडणारे महत्त्वाचे महामार्ग जात असल्याने या महामार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ सुरू असते. या वाहतुकीमुळे पंतप्रधान, भारत सरकार यांचा वाहन ताफा सभेच्या ठिकाणी येण्यास अडचण निर्माण होऊन सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच सभेसाठी येणाऱ्या नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागू नये, तसेच शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत असावी या हेतूने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी 7 मे रोजी नगर शहरातील वाहतूक मार्गात बदल करण्याबाबत आदेश काढलेत. तर नगर शहरातील वाहतूक बदलाबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करून नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात येत आहे. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.